kopargaon तालुक्यातील येसगाव शिवारातील कोल्हे वस्ती परिसरात 31 ऑक्टोबरला दुपारी 1 वाजेच्या सुमारास धक्कादायक घटना समोर आली आहे. जनावरांसाठी चारा कापण्यासाठी शेतात गेलेल्या साधनाबाई गोटू बाबर या 48 वर्षीय महिलेवर दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक हल्ला केला. हल्ला होताच साधनाबाईंनी आरडाओरड करत आपल्या मुलाला आवाज दिला. आईचा आवाज ऐकताच मुलानं हातात विळा घेऊन बिबट्यावर धाव घेतली आणि धाडसानं त्याला पिटाळून लावलं. मुलाच्या तत्परतेमुळे आणि त्याच्या धाडसामुळे आईचा जीव थोडक्यात बचावलाय. या घटनेमध्ये साधनाबाई बाबर या जखमी झाल्या असून त्यांना कोपरगाव येथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी आणण्यात आलं. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार त्यांची प्रकृती स्थिर आहे. दरम्यान या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गेल्या काही दिवसांपासून शिंगणापूर आणि टाकळी रवंदा परिसरामध्ये बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला असून नागरिकांवर, लहान मुलांवर, त्याचबरोबर पाळीव प्राण्यांवर हल्ल्याच्या घटना घडतायत. तरीही वन विभाग केवळ बघ्याची भूमिका घेत असल्यानं नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. एखादा जीव गमावल्यावरच वन विभाग जागं होणार का, असा संतप्त सवाल नागरिक उपस्थित करताना दिसत आहेत.
कशी घटना घडली होती?
नाही ना, गावताला गेले, गावताला गेले. पहिल्या दोन वाट्या कापल्या, आता तिसऱ्या वाटीला खाली वाकले, एक मूठ कापली, वटीत घातली आणि लगेच माझ्यावर दात वासून आला, माझ्यावर दात तोंड वासून आला. आल्याबरोबर मी पाहिलं त्याला, पाहिलं तर लगेच त्यांनी झाप मारली माझ्यावर, झाप मारली, मी खाली पडून घेतलं, खाली पडले मी. खाली पडल्याबरोबर त्याला मला घोसळायला साहेब घोसळ राहिला. माझं पोरगं गावात काढायला असं थोडं लांबच होतं माझ्यापासून. तर माझ्या पोराला मी आरोळी दिली, मला दादा दादा, मला मला वाघाने धरलं. तर तसं माझं पोरगं आलं, आलं तर माझ्या पोराने इळा उभारला त्याच्यावर. तर माझ्या पोरावर त्यांनी पण पाय तोंड असं उभारलं त्यांनी वाघाने, इळा उभारला तर तुला मध्ये पळाला.
घडली होती रे?
भाऊ, आम्ही ना गावताला गेलो होतो पोलीस त्याच्या पाठीमागे. तर तिथं थोडा अंतरावर मी असं साईडला आलो, म्हातारी अशी होती. तर मला आवाज आला, असा एक तर छोटासा आवाज आला दादा म्हणून सनी. तितक्यात मी समजून घेतलं. मी नुसतं पळत नाही येतो तर त्याने चारी पायाच्या मध्ये ना म्हातारीला मानेला धरून अशी मध्ये ओढून चालवली होती. माझा विळा मानेवर बसायचा, त्याच्या त्याने मागं बघितलं, साईडला असं मुंडकं गेलं, तर तो त्याला काही इळा बसला नाही, तर त्याने सोडून मध्ये पळाला. मग दगड दगड मारला मी त्याच्या खोपीवर. तो लंगडा झालेला, तो बिबट्या नाही, तो वाघ आहे तो. असं एवढं छाती एवढा हे काय रक्ताचे डाग बीग सगळे इथं धरलेले. तो माझ्यावर सुद्धा धावला होता.
त्या महिलेला भरपूर दात लागलेले छातीला, मानेला, ती पूर्ण घाबरून गेलेली होती. ते महिलेला जर आहे त्यांचा मुलगा नसता तर त्या महिलेचा प्राण सुद्धा जाऊ शकत होता, कारण की तिथं दुसरं कोणी हे पण करायला वाचवायला नव्हतं. तर हे वारंवार या घटना घडून राहिल्या. शिंगणापूरला झाली, आपल्या टाकळे भाट्यावर झाली, कोल्हे वस्तीवर झाली. या घटना ज्या घडून राहिल्या, हे प्राणी जे माणसांमध्ये हिंडू राहिली. हे वन अधिकाऱ्यांनी याची दखल घेतली पाहिजे आणि याच्यावर काहीतरी कारवाई केली पाहिजे. त्यांनी पिंजरे लावून देतात, सोडून देतात, निघून जातात. ते पिंजऱ्यात नाही वाघ नाही बिबट्या नाही कधी काही आतापर्यंत काहीच धरलेलं नाही. आणि घटना तर वारंवार होतच आहे, घटना काय थांबायचं नाव घेत नाही. आता 8 दिवसापूर्वी शिंगणापुरात त्या महिलेमुळं त्या मुलाचा प्राण वाचला. त्या महिलेने त्याची शेपूट धरून ओढली नसती तर मुलगा सुद्धा वाचत नव्हता. आज पण मुलामुळे आईचा प्राण वाचला असंच म्हणावं लागणार आहे, कारण की मुलगा धावला तेव्हा त्या आईला त्या वाघाने सोडलं.
दातले असे एवढे दात जायले.
म्हणजे अशा गोष्टी वारंवार घडू राहिल्या आपल्या kopargaon तालुक्यात. हे वन अधिकाऱ्यांनी यांनी जातीने दखल घेतली पाहिजे.
इतर तालुक्यांमध्ये वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर वन विभागानं आधुनिक बचाव पथकांची नेमणूक केली असताना kopargaon तालुक्यामध्ये अद्याप अशा पथकाची नेमणूक का करण्यात आली नाही, असा प्रश्न आता नागरिकांकडून विचारला जातोय.
बिबट्यांचे हल्ले होत आहे, अनेक ठिकाणी जनावरांवरती, माणसावरती देखील हल्ले होत आहे. असं ठोस पाऊल का उचलले जात नाही? कशा पद्धतीने तुम्ही त्यांच्यावरती बंधन आणलं?
बिबट्याचे पाळीव प्राणी असेल, शेळी, मेंढी किंवा कुत्रे किंवा डुकरं असेल, आणि तसेच माणसांवर देखील हल्ले याचं प्रमाण सध्या kopargaon परिसरात येसगाव असेल, शिंगणापूर असेल, संवत्सर असेल या भागात वाढत चाललं आहे. तर यासाठी वन विभागामार्फत आवश्यक उपाययोजना या केल्या जात आहे. त्यासाठी नियमित स्टाफचे नियमित गस्त या ठिकाणी असे सुरू आहे. तसेच पिंजरा लावण्याची पण कार्य आपण या ठिकाणी करणार आहे.
सर, आतापर्यंत भरपूर ठिकाणी पिंजरे लावले, परंतु पिंजऱ्यामध्ये आतापर्यंत एकही बिबट्या पकडला गेला नाही. यावर काय काय सांगाल?
आता त्या कदाचित आता ते शेवटी बिबट हा वन्य प्राणी आहे शेवटी आता, तर त्यासाठी पिंजऱ्यात जाण्यासाठी आपण उपाययोजना आहेत त्या पद्धती देखील आपण यापुढे
इतर तालुक्यामध्ये जसं आधुनिक पथक तैनात करण्यात आलेलं आहे, तर आपल्या तालुक्यात का
बचाव पथक.
का नाही,
पथक तयार केलं नाही अजून?
त्याबाबत आपण मागणी केलेली आहे. आपण एक रेस्क्यू टीमची याबाबत तयार करण्यात यावी किंवा तसं त्याबाबतचं एक रेस्क्यू टीम आहे ही सुसज्ज अशी RRT असेल, रॅपिड रेस्क्यू टीम असेल, ते तयार करण्याची आपण वरिष्ठ स्तरावर मागणी केलेली आहे आपण.
ते कधीपर्यंत मान्य होईल काय आहे?
नाही आता ते वरिष्ठ निर्णय त्याचा वरिष्ठ स्तरावर होईल त्याचा नाही होईल ना होईल.
लवकरात लवकर मान्य करा सर.
सर, अनेक वेळेस आपण नुसतं मागणी करतोय, मात्र वरतून त्याची काही दखल घेतली जात नाहीये. अशा परिस्थितीत जर एखाद्या व्यक्तींचा मृत्युमुखी पडला तेव्हा तुम्ही दखल घेतील का किंवा तुमच्या वरिष्ठ दखल घेतील का?
नाही, त्याबाबत आता लवकर त्याचे त्यावेळी लवकरात लवकर दखल घेतली जाईल त्याची आता.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, kopargaon.